Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेतली आहे. बटाटे तुम्ही कितीही घेऊ शकतात आणि सध्या मार्केटला बटाटे आणि वाटाणे भरपूर प्रमाणात येत आहेत, कोथिंबीरही भरपूर प्रमाणात येत आहे. म्हटलं चला आज आपण सलोनी चाट बनवूया. पण सलोनी चाट बनवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, तरच तुम्हाला सलोनी चाट काय आहे ते माहीत पडेल. बटाट्याचे असे आपल्याला हवे ते साईजमध्ये पीसेस करून घ्यायचे आहे. बटाटा फार उकडलेला नसावा हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज कमेंट करायलाही विसरू नका. तुमचा मला भरपूर असा सपोर्ट मिळत आहे, त्यासाठी पण तुम्हाला सर्वांना माझे व्ह्युअर्स, सबस्क्राईब सर्वांना खूप खूप धन्यवाद. बघा मी आता असे पीसेस करून घेतलेले आहेत. सध्या मार्केटला नवीन बटाटा येत आहे, त्यामुळे तो थोडा चिकटही असतो आणि पटकन शिजतही नाही. तो शिजत नाही ते आपल्याला चालेल, कारण आपल्याला बटाटा हा कमीच शिजलेला पाहिजे आहे. तुम्हाला चाटचे कोणते कोणते प्रकार आवडतात तसंही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण ती पण चाट आपल्यापर्यंत नक्की शेअर करू. आणि विशेष म्हणजे आपण ह्या चाटमध्ये कांदा अजिबात वापरलेला नाही आहे ना, विशेष अशी चाट. चला तर मग सुरुवात करूया. इथे पॅन ठेवून घेतला आहे गॅसवर आणि तेल टाकले थोडं जास्तीचं. आणि आता आपण जे बटाटे कापून घेतलेले आहेत ते बटाटे आपण ह्या तेलावर टाकून घेणार आहोत. बटाटा उकडलेला असल्यामुळे तो कढईच्या तळाला चिकटतो, त्यासाठी आपल्याला सतत त्याला उलटणीने असं हलवत राहायचं आहे. आणि ह्या स्टेजलाच आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. बटाटे जास्त असतील तर जास्त टाकून घ्यायचं आहे. मी विसरली होती, मी बटाट्यात मीठ पुढे घालून घेतलेलं आहे. उकडलेल्या बटाट्याऐवजी तुम्ही कच्चा बटाटासुद्धा पीसेस करून तळू शकता. त्याची साल काढून घ्या, नाही काढली तरी चालतं. तुम्हाला हवं तसं तुम्ही यूज करू शकता. एकतर बॉईल बटाटा यूज करा, एकतर कच्चा बटाटा यूज करा. बघा आता इथे मी मीठ टाकायला विसरली होती, म्हणून मी आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकून मी परत थोडं परतून घेणार आहे, म्हणजे त्या मिठाचा स्वाद त्यामध्ये आला पाहिजे. बटाट्याला मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये तेल न घालता आपण ताजे असे हिरवे मटार घेतलेले आहेत. मला हे मटार थोडे कमी वाटत आहेत म्हणून मी फ्रोझन केलेले मटार पण थोडे घालून घेतलेले आहे. आणि ते सुद्धा आपल्याला मस्त असे तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा मस्त असे फ्राय करत राहायचे आहे, उलटणीने आपल्याला त्याला चालवत राहायचं आहे.
वाटाण्यामध्ये पण आपल्याला पाव चमचा इतकं मीठ घालून घ्यायचं आहे. तुमचे वाटाणे जास्त असले तर तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्याला परत असं कंटिन्यूस उलटणीच फिरवायची आहे, म्हणजे मिठाचा जो स्वाद आहे तो आपल्या वाटाण्यामध्ये उतरला पाहिजे. वाटाणे पटकन शिजतात म्हणून वाटाणे शिजवायला फार वेळ लागत नाही. ते झाले की आता आपण लगेच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघा मस्त झालेले आहे. तेल अजून आपलं शिल्लक आहे. आता आपल्याला मेन मसाला करायचा आहे. चाट मसाल्यासाठी साहित्य बनवायचं आहे. तर मसाला जर आपला व्यवस्थित झाला नाही तर चाटही व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी बघा इथे दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक इंचाचा आल्याचा तुकडा घेतला आहे, पण त्यातला मी निम्माच तुकडा यूज करणार आहे. मी यातला निम्मा तुकडा काढून घेणार आहे. मी नेहमी आल्याचा तुकडा हा ठेचूनच घेते, म्हणजे तो मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे बारीक होतो. भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. त्यासाठी बघा मी मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्या काड्यासुद्धा पूर्ण यूज करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. यातूनच मी थोडी कोथिंबीर साईडला ठेवून घेणार आहे, तिचं आपल्याला पुढे काम पडणार आहे. थोडं पाणी घालून आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. यामध्ये लसूण घातलेला नाही आहे, या चटणीमध्ये लसूण नसतोच. चटणी आता छान बारीक झालेली आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवून घेऊ. गॅसवर आपण पॅन ठेवून घेतलेला आहे. थोडंसं चमचाभर इतकं तेल घातलं आहे. तेल अगदी कमी लागणार आहे. आता यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे कोथिंबीर आणि मिरचीचं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. दोन मिनटंच परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरला जो मसाला लागला आहे त्यामध्ये पण थोडं पाणी घालून आपण या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मसाल्यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेणार आहोत. थोडं एक चमचा इतकं धने पावडर टाकून घेतलेली आहे. जिरे पावडर अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, लाल तिखट आपल्याला कमीच घालायचं आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर. चाट मसाला तर असतोच, पण समजा आमचूर पावडर जर नसली तर तुम्ही अर्धा लिंबू पिळून यामध्ये घालू शकता, कारण चाट मसाला, आमचूर, लिंबू म्हणजे हे फार महत्त्वाचे इंग्रेडिएंट्स यामध्ये टाकावेच लागतात. मसाला परतलेला आहे. मी थोडं चेक करते की यामध्ये आमचूर पावडर कमी तर नाही झाली ना. जर कमी झाली असेल तर आपण यामध्ये परत आमचूर पावडर टाकून घेऊ, पण आमचूर पावडर अगदी व्यवस्थित झालेली आहे.
ह्या चाटचं अजून एक वैशिष्ट्य आहे, या चाटमध्ये आपण चिंचेचं पाणी वापरत नाही. मसाला परत एकदा छान असा मिक्स करून घेऊ. ही चाट चाट नसून भाजीचा प्रकार जरी म्हटला तरी चालू शकतो, कारण तुम्ही हिला नुसती चाट म्हणूनही खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता, पुरीसोबत पण खाऊ शकता. कोथिंबीर ठेवली ती आपण साईडला, ती इथे बारीक कट करून घेणार आहे. चला आता मसाला छान शिजलेला आहे. यामध्ये आपण जे बटाटे तळून घेतलेले होते ते बटाटे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. बटाटे मसाल्यामध्ये छान घोळवून घ्या. एकजीव झाले की त्यामध्ये लगेच जे मटार आपण तळून घेतलेले होते ते आपण या बटाट्यामध्ये घालून परत एकदा मस्त असं एकजीव करून घेणार आहोत आणि एक दोन मिनटापर्यंत परत शिजवून घेणार आहोत आणि वरून आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता ही चाट मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. वरून थोडे शेव आपल्याला गार्निश करून घ्यायचे आहे. मी इथे बारीक शेव घेतलेले आहे, तुम्ही तिखट शेव घेतले तरीसुद्धा चालेल. वरून आपण थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. सोबत लिंबूची एक स्लाइस ठेवणार आहे, कारण आंबटपणा जर कमी असला तर तुम्ही वरून लिंबू पण पिळू शकता आणि तिखट पाहिजे तर सोबत दोन हिरव्या मिरच्या पण ठेवलेल्या आहेत. नक्की रेसिपी ट्राय करा. सलोनी चाट कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.